श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे नवीन वर्षातील पहिलाच दिवस, पहिला सोमवार. भगवान शिवशंकरांची पूजा आपण सोमवारी करत असतो. तर सोमवार हा जो दिवस असतो तर तो अतिशय महत्त्वाचा असतो, कारण आपल्या आठवड्याची सुरुवात होत असते. पण बघा, यावेळेस आपल्या वर्षाची सुरुवात ही सोमवारपासून झालेली आहे. तर त्यामुळे त्याचबरोबर या दिवशी अतिशय असे काही शुभयोग तयार झालेले आहेत. या शुभयोगांमुळे काय होतं की आपल्या जीवनामध्ये असणारे जे काही दारिद्र्य असतात, हे उपाय जर आपण या शुभयोगांमध्ये केले तर आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होण्यासाठी मदत होते. घरात लक्ष्मी अखंड नांदते. त्याचबरोबर पैशांच्या ज्या काही अडचणी आपल्याला येत आहेत तर त्या अडचणीसुद्धा आपल्या दूर होत असतात. तर त्यामुळेच दिव्याचा आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. दिवा जो असतो तर तो आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला सांगत असतो. दिव्यामध्ये खूप अशा सकारात्मक गोष्टी असतात. या सकारात्मक गोष्टी आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर त्यामुळेच आज संध्याकाळी आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. तर आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याची माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बघा माता लक्ष्मीला दिवा हा अतिशय प्रिय असतो आणि ज्या वेळेस माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आपण आपल्या घरामध्ये करत असतो किंवा त्याचे उपाय आपण आपल्या घरामध्ये करत असतो तर आपोआपच माता लक्ष्मी जी असते तर ती आपल्याकडे खेचली जात असते. तर त्यामुळेच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. प्रथम हा दिवा आपल्याला कधी लावायचा तर संध्याकाळी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. संध्याकाळी कधी तर प्रदोष काळामध्ये. प्रदोष काळ म्हणजे सूर्य बुडण्याच्या 45 मिनिट अगोदर आणि सूर्य बुडल्यानंतर 45 मिनिट नंतर, यालाच प्रदोष काळ असे म्हणतात. तर मग 5 नंतर तुम्ही हा जो दिवा आहे तर तो तुमच्या घरामध्ये लावू शकता. संध्याकाळी 5 नंतर रात्री तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. काय करायचं आहे, 4 वाती तयार करायच्या आहेत. 4 वाती तयार केल्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला ह्या ज्या 4 वाती आहेत तर त्या 4 दिशेला आपल्याला टाकायच्या आहेत. 4 वाती 4 दिशेला टाकल्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. बघा, 2 वातीच करायच्या नाहीत, मी तुम्हाला सांगितलं आहे की 4 वाती करायच्या आहेत. नाहीतर काही काय करतात की 2 वाती करतात आणि त्या 2च वाती 4 दिशेला लावतात. असं अजिबात करायचं नाही आहे. 4 वाती तयार करायच्या आणि 4 वाती ह्या 4 दिशेला टाकायच्या आहेत. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुमचं जे कोणतं घरातलं तुम्ही पूजेसाठी तेल यूज करता तर ते तेल तुम्ही टाकू शकता. पण बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जे काही उपाय करत असतो तर ते जर तुपाचे आपण केले तर माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. त्यामुळे शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्ही जे गाईचं शुद्ध गाईचं तूप असतं तर तेच तुम्ही यामध्ये टाकाल. त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला या दिव्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. तर ह्या 3 वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये म्हणजे तुमच्या देवघराच्या आजूबाजूला कुठे व्यवस्थित जागा असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहे. दिव्याला खाली आसन द्यायचं, डायरेक्ट जमिनीवरती दिवा ठेवायचा नाही. दिव्याला खाली तुम्ही तांदूळ ठेवा किंवा मग फुलांच्या पाकळ्या ठेवू शकता किंवा एखादी प्लेट पण तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर हा दिवा कमीत कमी तुम्हाला 1 ते 2 तास तरी जळेल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. शक्यतो करून त्या दिव्याला तुम्ही 1 ते 2 तास तुम्ही विझून देऊ नका. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून सेवा करायची आहे. आता कोणती सेवा करायची आहे तर बघा, तुम्हाला तिथे बसून महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठीची खूप खूप महत्त्वाची सेवा आहे महालक्ष्मी अष्टकम. तर तुम्हाला 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्या दिव्याला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. घरातील सर्व जे काही दोष, अडचणी, दारिद्र्य, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ दे अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवा विझल्यानंतर दिव्यातलं जे काही सामान आहे तो 1 रुपया जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. दिव्यातलं उरलेलं सामान तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. 1 रुपया स्वच्छ करून तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचा आहे आणि तो 1 रुपया तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायचा आहे. तो 1 रुपया तुम्हाला खर्चायचा नाही. त्यावरती आपण सेवा केलेली आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना केलेली आहे आणि लक्ष्मी अशाच ठिकाणी राहते ज्या ठिकाणी लक्ष्मीचे उपाय केले जातात, म्हणजे पैसा पैशाकडे खेचला जातो आपण असं म्हणत असतो बघा. तर त्यामुळे हा 1 रुपया काही करता तुम्हाला खर्च करायचा नाहीये. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होईल. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरामध्ये राहील. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.